ह्यापुढील गलती सेमिस्टेक नाचाच्या मुलांनी तयारीत राहावे बरोबर घरमोरे परदेस या त्या बर, पर सुद्धा मुलांनी तयारीत राहावे पाडव्याचा आता उभा गुढी नव्यावर सच दिन सोडा मनातली आढी गेल साली

पुरानी मैं राजा और दुरानी हाँ तेरे मेरे जन्मों के वादे राधे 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 ओ राधे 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 तेरे बिना कृष्णा तो लगे आधे आधे राधे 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 ओ राधे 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 तेरे बिना कृष्णा तो लगे आधे विन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविनासिनि हेशिति शिधिकण्ठकुटुम् स्पर्शानं रंगल्या ती तोणी ढोलाची शिगण्या जाऊ आला आनंदी आनंद झाला शिगण्या जाऊ या जराते मुले म्हटलं की ते चुका करतातच आणि काही चुका जाणून बोजून करतात तर काही चुका नकळत करतात तर चला आता पाहूया आमच्या